हॅलो, लाईव्ह बुक रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारी आपण the power of subconscious mind हे बुक लाईव्ह रीड करतोय आणि संध्याकाळी आपण हिंदीमध्ये एक बुक रीड करतोय. तर काल आपण बघितलं की एका बाईची डोळ्याची पॉवर म्हणजे नेत्रज्योत कशी परत आली. तर तिचं म्हणणं असं होतं की ती ज्या चर्चमध्ये जात होती तो वर्ल्ड बेस्ट चर्च होतं किंवा आध्यात्मिक स्थळ होतं. तर तिथलं पाणी तिच्या डोळ्याला लावल्यामुळे तिची नेत्रज्योत परत आली असं तिचं म्हणणं होतं. पण हा काय म्हणतोय की लेखक लेखक म्हणतो की तिचं जरी की काही म्हणलं म्हणणं म्हणजे तिचं काही मत असेल, पण मला एवढं माहिती आहे की ते डोळ्याची पॉवर परत आणणं हे फक्त तिच्यामुळेच झालं आहे. आता तिच्यामुळे कसं झालंय, तर तिने विश्वास ठेवला होता. तिचा फक्त ट्रस्ट होता की मला तिकडे गेल्यावर माझी डोळ्याची पॉवर परत येईल, राईट. तर लेखक म्हणतो की आपण आपण आज आहे ना फिफ्टी एट पेजवर आहोत. फिफ्टी एट पेजवर तुमचा जसा विश्वास असेल तसंच तुमच्याबरोबर घडतं असंच लेखक सांगतोय. परिपूर्ण आरोग्याची कल्पना तुमच्या अचेतन मनाला कशी कळवावी? जसं की आपल्याला आता खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी आपल्या मनामध्ये आहेत की हे झाल्यावर ते होतं, ते झाल्यावर असं, आणि त्या सबकॉन्शियसमध्ये गेल्या आहेत ते सुद्धा आपल्याला माहितीच नाही आहेत. ओके, तर मग आता परिपूर्ण म्हणजे फुलफिल हेल्थ कशी हवी आहे आपल्याला, तर ते त्याची सूचना तर सबकॉन्शियसला पाठवावी लागेल, तेव्हाच तर सबकॉन्शियस माइंड त्याच्यावर काम करेल. ठीक आहे, तर आपण आता वाचूया. साऊथ आफ्रिकन साऊथ आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे मला भेटलेल्या एका पादरीने सांगितलं की त्यांनी खूप पसरलेल्या फुफ्फुसांच्या कॅन्सरवर कशी मात केली. आता कॅन्सरचा रोग आहे जो लंग्सला झालेला, ते चर्चमध्ये असतात ना पादरी, त्यांच्या लंग्सला, तर त्यांनी त्याच्यावर मात कशी केली तर ते सांगतायत. त्यासाठी त्यांनी संपूर्ण आरोग्याची कल्पना त्यांच्या अचेतन मनाला कळवण्याची पद्धत वापरली. माझ्या विनंतीवरून त्यांनी त्या प्रक्रियेचे सविस्तर विवरण मला पाठवले. दिवसातून अनेक वेळा मी स्वतःला शारीरिक व मानसिकरित्या संपूर्णपणे शिथिल करून टाकत असे. माझ्या शरीराला मी पुढील सूचना देत अशी, म्हणजे रिलॅक्स. प्रत्येक गोष्टीमध्ये ना कोणती पण जी ट्रिक सांगतोय लेखक किंवा ज्यांनी ज्याची एक्झाम्पल देतोय त्यांनी ती गोष्ट अचीव केली आहे, तर लेखक आपल्याला त्याची एक्झाम्पल देतो ना. पण तेव्हा प्रत्येक वेळेला एकच गोष्ट आहे, जेव्हा पण ती गोष्ट आपल्याला करायची आहे, ती प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे, तेव्हा सांगतो पहिलं मी स्वतःला रिलॅक्स करतो, पहिलं मी स्वतःला रिलॅक्स करतो. म्हणजे कोणती पण गोष्ट आपल्या मनाला देण्यासाठी सूचना आपल्याला पहिलं स्वतःला रिलॅक्स व्हावं लागतं.
पहिलं आपण एवढ्या दिवसभराच्या गडबडीत असतो, जरी आपण बसलो असेल तरी आपल्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी चालू असतात, खूप साऱ्या. मग त्या सगळ्या थांबवाव्या लागतात आणि आपलं मन शांत करावं लागतं, तेव्हा ह्या सूचना आपण देऊ शकतो. आता त्यांनी पुढे लिहिलंय, जेव्हा ते स्वतःला रिलॅक्स करायचे दिवसातून दोन तीन वेळा, एकदाच नाही तर दोन तीन वेळा. आपण डायरेक्ट सकाळी उठल्यानंतर रात्री झोपतो तेव्हाच बेडवर पडतो आणि तेव्हा शांत होतो. तर तसं न करता जर आपल्याला अशा काही गोष्टी अचीव करायच्या असतील, हेल्थबाबत म्हणा, करिअरबाबत म्हणा, तर हे करावं लागेल. तर काय करावं लागेल? दिवसातून अनेक वेळा मी स्वतःला शारीरिक व मानसिकरित्या संपूर्णपणे रिलॅक्स करून टाकतो. माझ्या मनाला मी पुढील सूचना देतो आणि रिलॅक्स करतो. आता काय सूचना? माझी पावलं स्थित रिलॅक्स झाली आहेत, माझे घोटे रिलॅक्स झाले आहेत, माझे पाय रिलॅक्स झाले आहेत, माझ्या उदराचे स्नायू रिलॅक्स झाले आहेत, माझे हृदय आणि माझे फुफ्फुसे रिलॅक्स झाली आहेत, माझे मस्तक आणि माझे संपूर्ण अस्तित्व रिलॅक्स झाले. असं प्रत्येक एका पार्टला म्हणून तो पादरी आहे तो असं करायचा की प्रत्येक एका पार्टला सांगायचं हे सगळं रिलॅक्स आहे, रिलॅक्स रिलॅक्स झालं. असे म्हणत साधारण पाच मिनिटानंतर मी झोपेच्या गुंगीसारख्या अवस्थेत जायचो. त्यानंतर मी पुढील सत्याचे उच्चार, पहिलं सगळं रिलॅक्स करून करून बघा, आपण जर असं रिलॅक्स वगैरे केलो, खूप दमलो असेल आणि आपण पडलो बेडवर किंवा एका ठिकाणी बसलो तरी आणि रिलॅक्स झालो तर आपल्याला लगेच झोप येते, कारण आपलं तेव्हा पूर्ण शरीर आणि माइंड शांत होतं किंवा आत्ता मला वेळ भेटला शांत व्हायला, राईट? तसं तर त्याला जेव्हा झोप यायची किंवा झोपेच्या गुंगीमध्ये यायचा, त्यानंतर ईश्वराची परिपूर्णता आता माझ्या मार्फत व्यक्त होत आहे. पुढचं हां, जेव्हा झोप येते तेव्हा काय म्हणायचंय? ईश्वराची परिपूर्णता आता माझ्यामार्फत व्यक्त होत आहे. संपूर्ण स्वास्थ्याची कल्पना आता माझ्या अचेतन मनात भरून राहिली आहे. ईश्वरापाशी माझी जी छबी आहे ती परिपूर्ण छबी आहे आणि माझे अचेतन मन ईश्वराच्या मनातील त्या परिपूर्ण छबीनुसार माझ्या शरीराची पूर्ण निर्मिती करीत आहे. म्हणजे परिपूर्ण ह्याच्यात सगळं, म्हणजे एक पण निगेटिव्ह गोष्ट लिहिलीच नाहीये त्यांनी. हे दिवसातून तीन चार वेळा जर आपल्या सबकॉन्शियस माइंडला अशी सूचना दिली तर ते त्याच्यावरच काम करणार, राईट? हे धर्मगुरू या पद्धतीने उल्लेखनीयरित्या बरे झाले. परिपूर्ण स्वास्थ्याची कल्पना अचेतन मनाला सध्या व सरळसोट मार्गाने कळवण्याचे तंत्र त्यांनी वापरले. हे काय म्हटलंय? परिपूर्ण स्वास्थ्याची फुलफिल, हेल्थला फुलफिल करण्यासाठी त्यांनी अचेतन मनाला हे तंत्र वापरलं, म्हणजे हे बोलले ते. ओके, तुमच्या अचेतन मनाला परिपूर्ण स्वास्थ्याची कल्पना देण्याचा आणखीन एक अद्भुत मार्ग म्हणजे शिस्तबद्ध व शार शास्त्रीय प्रतिमांकन. अर्धांगवायू झालेल्या एका माणसाला मी सांगितले की त्याने स्वतःशीच असे सुस्पष्ट चित्र रंगवायचे ज्यात तो त्याच्या कार्यालयात इकडे तिकडे हिंडत आहे, ज्याच्या टेबलाला स्पर्श करीत आहे त्याच्या टेबलाला स्पर्श करत आहे, फोनवर बोलत आहे आणि इतर सगळी कार्य करीत आहे जी त्याने बरे झाल्यावर केली असती. मी त्याला समजावून सांगितले की हे पूर्ण आरोग्याचे मानसिक प्रतिमांकन त्याच्या अचेतन मनाद्वारा स्वीकारले जाईल. जसं की ही दुसरी एक गोष्ट सांगितली आहे. हे होतं की स्वतः ते लिहून ते बोलत होते. आता लेखकाने एक नवीन गोष्ट सांगितली की कोण अर्धांगवायू झालाय, जे ऑलरेडी बेडवरच आहे, तर त्यांना सांगितलं तुम्ही व्हिज्युअलायझेशन करायचं. तर काय व्हिज्युअलायझेशन करायचं? एक चित्र रंगवायचं डोळ्यासमोर. कसं? तर तुम्ही असं बघायचंय की मी स्वतः माझ्या ऑफिसमध्ये फिरतोय किंवा माझ्या टेबलाला स्पर्श करतोय, मी फोनवर बोलतोय, मी ही सगळी कामं करतोय, हे आपल्या डोळ्यासमोर बघायचं, जे मी बरं असताना केली असती, राईट? त्या त्याने स्वतःला त्या भूमिकेत झोकून दिले. त्याला असे जाणवू लागले की तो खरोखर ऑफिसमध्ये परत आला आहे. त्याला माहीत होते की त्याच्या अचेतन मनाला त्याने काही निश्चित मुहूर्त काम करण्यासाठी दिले आहेत. त्याचे अचेतन मन एक अशी फिल्म होती जिच्यावर ते, ते प्रतिमांकन होत होते, चित्र उमटत होते. म्हणजे तो माणूस शेवटी उठला आणि बरा झाला, कारण त्यांनी रोज रोज त्याच्या सबकॉन्शियस माइंडला अशी सूचना दिली होती. त्याने अनेक आठवड्यासाठी ही प्रतिमांकनाची शिस्त पूर्ण उत्कटपणे पाळली. मग एके दिवशी घरात कोणीही नव्हते आणि फोनची घंटी वाजू लागली. टेलिफोन त्याच्या बिछाण्यापासून बारा फूट दूर होता. तरीही तो तिथपर्यंत पोचला व त्याने फोन उचलला. त्याच्या क्षणापासून त्याचा आजार त्या क्षणापासून त्याचा आजार नाहीसा झाला. त्याच्या मानसिक प्रतिमांकनाला त्याच्या अचेतन मनाने प्रतिसाद दिला आणि तो बरा झाला. आता हे त्यांनी किती दिवस केलं? तर खूप आठवडे केलं. एक दिवस, दोन दिवस, एक वीक नाही, तर खूप सारे आठवडे केलं. आणि एक दिवस त्याच्या घरात कोणच नव्हतं आणि बे हे रिंग वाजली फोनची, तर ऑलरेडी तो व्हिज्युअलाइज करत होता की मी चालतोय, मी फोनवर बोलतोय, आणि त्यांनी तेच केलं. तो उठला, त्यांनी फोन उचलला आणि त्या त्या दिवशीपासून तो त्याला पॅरालाइज झालेला बरा झाला तो माणूस. असं एक लेखकाने दिलेलं उदाहरण की लेखकाने हे त्याला सांगितलेलं. आणि आधीचं जे होतं कॅन्सरचं, ते एक क्रिच क्रि सॉरी ख्रिश्चन नाही, चर्चमधला पादरी जो होता त्यांनी स्वतःने सांगितलेलं मी असं असं बरा झालो. ठीक आहे. हा माणूस एका मानसिक अडथळ्याने पीडित होता जो त्याच्या मेंदूत निर्माण होणाऱ्या मज्जा आवेगांना त्याच्या पायापर्यंत जाण्यापासून परावृत्त करायचा. त्यामुळे तो चालू शकत नव्हता. जेव्हा त्याने त्याचे लक्ष त्याच्या आतील उपचारक शक्तीकडे वळवले, त्याबरोबर त्याच्या एकाग्रतेने लक्ष केंद्रित करण्यातून शक्ती प्राप्त वाहू लागले व तो पुन्हा चालू लागला. तुम्ही विश्वास ठेवून प्रार्थनेत जे काही मागाल ते प्राप्त कराल. तर लेखक सांगतो तो माणूस जो आहे तो मानसिक त्याला अडथळे होते, त्याला मानसिक काही रोग होते, त्यामुळे त्याच्या मेंदूतून जी शक्ती आहे पाय चालवण्याची तिथपर्यंत पोचत नव्हती. मग त्याने एकल्या हिलिंग पॉवरला ॲक्टिवेट केलं. आपल्या आतमध्ये एक हिलिंग पॉवर असते, त्याला ॲक्टिवेट केलं. तर तुम्ही विश्वास ठेवून प्रार्थनेत जे काही मागाल ते, जसं की आपण श्रद्धा आणि विश्वास ठेवला तर मग आपलं जसं मन म्हणतं तसंच होतं. आता लक्षात ठेवण्याजोग्या कल्पना, आता ह्याच्यात लिस्ट दिली आहे. एक, तुमचे अचेतन मन तुमच्या शरीराच्या सर्व महत्त्वपूर्ण प्रक्रियांचे नियंत्रण करते व त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरे माहीत असतात. बघितलं, तुमचे अचेतन मन तुमच्या शरीराच्या सर्व महत्त्वपूर्ण प्रक्रियांचे नियंत्रण करते आणि त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहीत असणार असतात. हे जे अचेतन मन आहे हीच चेतना आहे, हीच आपल्या आतली चेतना आहे जी ह्या निराकाराशी जुडलेली आहे, म्हणून त्याच्याकडे सगळी उत्तरं असतात. झोपी जाण्यापूर्वी तुमच्या अचेतन मनाकडे विशिष्ट विनंती करा आणि त्याच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या शक्तीचा खुद्द प्रयत्न घ्या. झोपी जा झोपायच्या आधी तुमच्या अचेतन मनाकडे विशिष्ट विनंती करा आणि त्यांच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या शक्तीचा खुद्द प्रयत्न प्रत्यय घ्या. झोपायच्या आधी जर हे आपण असं केलं आणि तर आपल्याला स्वतःलाच अनुभव येईल. ठीक आहे. तुम्ही तुमच्या अचेतन मनावर ज्या विचारांची छाप अंकित करता ते विचार परिस्थिती, अनुभव आणि घटनांच्या रूपात व्यक्त होत असतात. म्हणून तुमच्या अचेतन मनात प्रवेश करणाऱ्या सगळ्या कल्पना व विचारांवर काळजीपूर्वक लक्ष द्या. आपण जे पण विचार आपल्या मनात टाकतोय त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की तुम्ही तुमच्या अचेतन मनावर ज्या विचारांची छाप अंकित करता ते विचार परिस्थिती, अनुभव आणि घटनांच्या रूपात व्यक्त होत असतात. म्हणून म्हणजे आपण जर निगेटिव्ह निगेटिव्ह काय विचार करत असलो तर ते पण आपल्यासमोर येणार अनुभवातून, आणि पॉझिटिव्ह विचार करत असू ते पण आपल्यासमोर अनुभवातून येणार. क्रिया प्रतिक्रियेचा नियम सर्वव्यापी आहे. तुमचा विचार हा क्रिया आहे, तर तुमच्या या विचाराला तुमच्या अचेतन मनाने आपोआप दिलेला प्रतिसाद ही प्रतिक्रिया आहे. आपल्या विचारांबाबत सतर्क राहा. आपल्या विचारांबाबत आपण सतर्क राहायला पाहिजे नेहमी. सगळ्या विफलता अपूर्ण राहिलेल्या इच्छांमुळे निर्माण होतात. तर जर तुम्ही अडथळे, विलंब आणि अडचणींचाच विचार करीत राहिलात तर तुमचे अचेतन मन तशाच रीतीने प्रतिसाद देईल व तुम्ही आपल्याच हिताचा मार्ग रोखाल.
जीवन सिद्धांत तुमच्यात लयबद्ध व सुसंवादीपणाने प्रवाहित होऊ लागतील. जर तुम्ही सहेतुकपणे व ठामपणे म्हणत राहाल, माझा विश्वास आहे की ही इच्छा पूर्ण करीत आहे. जेव्हा आपण म्हणू माझा विश्वास हे होणार, माझा विश्वास हे होणार, तर होणार. आपण जेव्हा निघतो कुठे पण जायला आणि आपण म्हणतो की आता किती टाइम झालाय, ट्रॅफिक लागणार, या टायमाला मला ट्रॅफिक लागते, तर मग आपल्याला ट्रॅफिक लागणार, कारण आपल्याला मनामध्ये दृढ विश्वास आहे की ट्रॅफिक लागणार. ते जर आपण म्हटलो की नाही आता तर मी बाईकवर जातोय तर मला तर इझी आहे वे वगैरे, असं आपले जर विचार आणि शब्द बदलले तर आपल्याबरोबर तेच घडतं. या यामुळे तुमचे संघर्ष मिटतात. तुमची चिंता, काळजी आणि भय तुमच्या हृदयाच्या, फुफ्फुसाच्या व इतर अवयवांच्या सामान्य लयीत ढवळाढवळ करू शकते. म्हणून तुमच्या अचेतन मनाचे सुसंवाद, स्वास्थ्य आणि शांतीच्या विचारांनी पोषक करा, म्हणजे तुमच्या शरीराची सर्व कार्य पुन्हा पूर्ववत सामान्य होतील. इथे काय म्हटलंय, तुमची चिंता, काळजी आणि भय, आपल्याला जी चिंता लागून पडलेली असते, काळजी आणि भीती जी असते ना, हे तुमच्या हृदयाच्या, हार्टच्या, फुफ लंग्सच्या आणि इतर अवयवांच्या सामान्य लयीत, म्हणजे आपलं जे हार्ट आहे, लंग्स आहे, जे डायजेशन सिस्टम आहे, हे चांगलं काम करतंय. पण जेव्हा आपल्याला चिंता होते, भय आणि स्ट्रेस घेतो ना आपण, जेव्हा भीती वाटते वगैरे, तेव्हाच आपलं शरीर हे अनस्टेबल होतं, राईट? तर मग लेखक सांगतो की म्हणून तुमच्या अचेतन मनाचे सुसंवाद, स्वास्थ्य आणि शांतीच्या विचारांनी पोषण करा. अचेतन मनाला काय सांगायचंय? चांगले सुसंवाद द्यायचे, पोषण करायचंय त्याचा, म्हणजे तुमच्या शरीराची सर्व कार्य पूर्ववत होतील. तुमच्या चेतन मनाला सदोदित सर्वोत्तम सर्वोत्तमाच्या अपेक्षेत गुंग करा आणि तुमचे अचेतन मन पूर्ण निष्ठेने तुमच्या सवयीच्या विचारांना साकार करेल. काय सांगितलंय? तुमच्या चेतन मनाला सदोदित सर्वोत्तमाच्या अपेक्षेत गुंग करा, चेतन मनाला, हम्म आणि तुमचे अचेतन मन पूर्ण निष्ठेने तुमच्या सवयींच्या विचारांना साकार करेल. ठीक आहे. चेतन मनाला पण टाइमच द्यायचा नाही वाईट विचार करायला, तर अचेतन मनापर्यंत ते पोचणारच नाही. तुमच्या समस्येच्या सुखद निरा निराकरणाची किंवा अंताची कल्पना करा. परिपूर्णतेचा रोमांच अनुभवा, म्हणजे मग तुम्ही जी कल्पना कराल व अनुभवाल त्याला स्वीकार तुमचे अचेतन मन करेल व तुम्हाला प्रत्यक्षात तसेच परिणाम मिळतील. ह्या ह्या एका वाक्यामध्ये एक असं ना गूढ लपलेलं आहे. मी तुम्हाला परत वाचून दाखवते. हे मराठीत आहे, इंग्लिश आणि हिंदीमध्ये असतं तर थोडं आपल्याला पटकन कळलं असतं, कारण शब्द थोडे जड आहेत. तुमच्या समस्येच्या सुखद निराकरणाची निराकरणाची म्हणजे रिझल्टची किंवा अंताची आहे ना, एंडची कल्पना करा, इमॅजिन करा. परिपूर्णतेचा रोमांच. आता आपण आपण एखादी एखादा गोल ठेवलाय, एखादा आपण एक गोल ठेवलाय, तर ह्याच्यात लेखक असं सांगतो की आपली जी प्रॉब्लेम आहे किंवा आपला जो गोल आहे, आपल्या गोलपर्यंत पोचायला आपल्या ज्या अडचणी आहे ते सगळं सोडून तुम्ही त्या गोलपर्यंत पोचलाय हे समजा, हे इमॅजिन करा. तुम्ही गोलपर्यंत पोचलाय आणि गोलपर्यंत पोचल्यावर ते अचीव झाल्यावर आपल्याला काय फिलिंग येईल, आतून आपण काय फील करू, आपण कोणाला आधी सांगू, आपल्याला कसं आपण आपलं बॉडी लँग्वेज कसं असेल, हे सगळं आहे ना तुम्ही अनुभवा मनातल्या मनात. म्हणजे मग तुम्ही जी कल्पना कराल व अनुभवाल त्याचा स्वीकार तुमचे अचेतन मन करेल आणि तुम्हाला प्रत्यक्षात तसेच परिणाम मिळतील. राईट. जसं की आपला एखादा इंटरव्ह्यू होणार आहे, रिझल्ट लागणार आहे किंवा एक्झाम होणार आहे, आपण तीन वाले घेऊया, किंवा लग्न लग्नासाठी आपण पार्टनर शोधतोय, आपण चार गोष्टी बघूया. तर आता आपण लग्नासाठी पार्टनर शोधतो, हे आपलं गोल आहे. तर लेखक असं सांगतो की एक मिनिट, लेखक असं सांगतो की तुम्ही डायरेक्ट असं अनुभव करा की माझं लग्न झालेलं आहे आणि मी बेस्ट मॅरिड लाईफ जगते, किंवा मग मी किती हॅपी असेल, किती मला फुलफिल फील होईल असं आतून, मी किती खुश असेल, माझ्या डोक्यावरून असं बर्डन गेल्यासारखं वाटेल किंवा काय काय, एकदम इमॅजिन करा. एवढं इमॅजिन करा की ते आपल्या अचेत सबकॉन्शियस माइंडपर्यंत जाऊ द्या. मग सबकॉन्शियस माइंड समजेल की अच्छा आहे, तर हे फील गुड आहे, हे चांगलं फील होत आहे, मग ते कसं ना कसं तुमच्या कामाला लागेलच. आता झालं एक्झामचं, आता आपलं समजा एक्झाम आहे, तर आपण ह्याच भीती, माझा एक्झाम आहे, माझा अभ्यास नाही झाला, माझा एक्झाम आहे, माझा अभ्यास नाही, माझा एक्झाम आहे, काय देतो आपण सबकॉन्शियस माइंडला, एक्झाम आहे, माझा अभ्यास नाही झाला, एक्झाम आहे माझा नाही. तर आपल्याला असं म्हणायचं आहे की एक्झाम आहे माझी, एक्झाम छान जाणार आहे, एक्झाम आहे माझी. तुम्ही अभ्यास केला जरी असेल तरी पण मग तुम्हाला तुम्ही सबकॉन्शियस माइंडला ते सांगितलं ना, माझं एक्झाम आहे, माझा अभ्यास नाही झाला, नाही असं नाही, मी ट्राय केलंय, मी असे पॉझिटिव्ह शब्द बोलायचे. ठीक आहे. दुसरा इंटरव्ह्यू, आता आपल्याला इंटरव्ह्यूला जायचंय, तर आपल्याला तेव्हाच इंटरव्ह्यूला जायचं असतं, तिकडे आपण डिसाईड करतो की नाही मला ह्या कंपनीत काम करायचं आहे, राईट. आपण आधीच आधीच आपण त्या कंपनीची माहिती काढलेली असते, असं रॅन्डम कोणत्या पण कंपनीत आपण जात नसतो. मग जर तुम्ही आधी जेव्हा माहिती काढतात तेव्हाच इमॅजिन करायचं की हा इंटरव्ह्यू माझा एवढा फास्ट मस्त होणार आहे आणि मग मला ते ऑफर लेटर देतील आणि मग मला जॉईनिंग मंडेपासून बोलवतील वगैरे. आधीच इमॅजिन करायचं. तुमचे इंटरव्ह्यूसाठी जे प्रयत्न आहे, एक्झामसाठी तो अभ्यास आहे तो तर करायचाच आहे, पण मनात थिंकिंग काय ठेवायची तुम्हाला, चांगली ठेवायची, भीतीची बिलकुल नाही ठेवायची. जेव्हा भीतीची ती भीतीची फिलिंग आपण ठेवू तेव्हा पुढच्या गोष्टी गडबडतात. मग पुढच्या जर गोष्टी गडबडायच्या नसतील तर आनंदाचीच फिलिंग नेहमी ठेवायची, कोणती पण.
कुठे पण जायचं असो, एक्झाम असो किंवा अशा कोणत्याही गोष्टी असो किंवा आयुष्यामध्ये एखादा कोणता निर्णय घ्यायचा असो, त्याचा परिणाम काय होणार आणि मग त्याच्याने मला काय फील होणार ते आधी तुम्हाला आत्ता फील झालं पाहिजे. तेव्हा सबकॉन्शियस माइंड जी ही चेतना आहे, जी निराकाराशी जोडलेली आहे, ती तुम्हाला मदत करेल तिथपर्यंत पोहोचा. तर आज आपण सिक्स्टी वन पेजपर्यंत आलोय, म्हणजे sixty one sixty page complete झाले. सिक्स्टी वन पेज उद्या आपण चालू करणार आहे. प्राचीन काळातील मानसिक उपचार. आता प्राचीन काळामध्ये मानसिक उपचार काय करायचे हा आपण उद्या वाचणार आहोत. आज अठरा मिनिटं आपली झालेली आहेत. The power of your subconscious mind हे पुस्तक आपण मराठीमध्ये वाचतोय आणि संध्याकाळी आपण हिंदीमध्ये पुस्तक वाचतो. तर माझे सगळे व्हिडिओ लाईक करा. आज पण मी एक शॉर्ट टाकलाय, तो पण लाईक करा. आणि ज्यांना हे पुस्तक वाचायचं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि संध्याकाळी हिंदीचं पण आहे. ज्यांना खरंच पुस्तक वाचायचं आहे पण वेळ भेटत नाही, मग ते माझा ऑडिओ बुक ऐकतील, त्यांना पण बरं वाटेल, मला पण बरं वाटेल. बाय, संध्याकाळी भेटूया आपण.